Times nine मराठीमध्ये आपले सर स्वागत. आज आपण येळवी येथे आलेलो आहोत. येळवी येथे काल दिनांक एकवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी येळीव गावठाण येथील डी पी जळाला होता. तरी हा डी पी जळाल्यानंतर येळीव येथील नागरिकांनी माजी आमदार व आजी आमदार यांच्याकडे धाव घेतली, तर त्या डी पीचं काम कोणी केलेलं आहे हे- हे येळीव येथील नागरिकाकडून जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. विलास निंबाळकर, माजी सरपंच.
हां, जर आ येळीव येथे काल डी पी जळाला होता, तर अ, ते डी पी जळाल्यानंतर आपल्या डी पीचं काम कोणी केलेलं आहे?
रात्री आम्ही माजी आमदार रामभाऊ सातपुतेंना फोन लावला अं, आ- आ- सात साडेसातच्या दरम्यान. मग रामभाऊ सातपुतेने म्हणले काय नाही, उद्या दुपारपर्यंत दोन वाजेपर्यंत तुमचा डी पी बसून जाईन भाऊ. मग दु आज दुपारी डी पी आला, बसून गेला. मग खरं सर रामभाऊ सातपुतेंचंच आहे.
ते माझे आमदार आहेत.
आहेत की.
मग चालू आमदाराकडे काय तुम्ही बोललो होता का नाही?
चालू आमदाराचं कॉन्टॅक्टच झालं नाही आमचं.
कसं कशामुळं काय
नाही झालं आपलं हिथं हिथं कॉन्टॅक्ट आहे म्हणलं तिकडे काय करायची गरज आहे.
तरी माझ्या आमदारांनी हे काम केलेलं आहे.
हो, माझ्या आमदार
माझ्या आमदाराविषयी गावात प्रेम आहे काय लोकांच्या मनात नाही?
लोक लोकांचं प्रेम आहे की.
जसं लोकांचं आहे तसं आमदारांचं.
आमदारांचं आहे गावावर प्रेम, त्याशिवाय डीपी बसला होय. रामभाऊ सातपुते कामाचा आहे माणूस आहे, प्रेमाचा आहे माणूस आहे. आलेल्या माणसाला तो रिकाम्या हातानं कधी परत पाठवतच नाही, अशी त्याची ख्याती आहे. पाच सहा वर्षाची
माझे आमदार रामभाऊ सातपुते यांना आरोग्यदूत हे म्हणले जाते. यामागचं कारण काय? आपल्या गावामध्ये काय अशी कामं केलीत का त्यांनी?
बरीच कामं केली येळीमध्ये त्याने.
काय उप उपचारदार ते लाभार्थ्याचं नाव माहीत आहे का तुम्हाला?
कोण लाभार्थ्याचं सुभाष गजानन निंबाळकर, सिंधुबाई सुभाष निंबाळकर, शि शिर्के कंपनीतले आहेत.
अजून
असे बऱ्याच जणांची कामं केली त्याने.
रामभाऊ आरोग्यदूतच आहेत का अजून काय काय कामं करतात लोकांच्या अडीअडचणीची?
काय सार्व सार्वजनिक काय अडचणी असतील, वैयक्तिक अडचणी असतील, सगळ्या सोडवतात. जरी त्यांच्यावर सत्ता नसली तरी सोडवतात ते, बऱ्यापैकी कामं करतात.